आज माझा 82वा वाढदिवस. उद्या मी 83व्या वर्षात पदार्पण करतोय. मी आतापर्यंत जीवन जगलो ते अत्यंत मित्रमंडळाचं सहकार्य, चौफेर आहार आणि चांगल्या वातावरण राहिल्यामुळं माझी प्रकृती आतापर्यंत चांगली आहे. आज दिवसभर सकाळी 6 वाजल्यापासून ते आतापर्यंत आपल्याशी बोलत असेपर्यंत शेकडो लोकांनी, शेकडो मित्रांनी, हितचिंतकांनी मला शुभेच्छा दिल्या. अनेक लोकांनी व्हॉट्सअपवर फोन करून, प्रत्यक्ष भेटून ज्या सद्भावना व्यक्त केल्या त्यामुळे मी भारावून गेलो आहे. आणि उत्तरा आयुष्य, यापुढचं आयुष्य याच मित्राच्या संगतीत जावो, माझ्या हातून काही समाजसेवा घडो अशी मी विधात्याकडे प्रार्थना करतो, विनंती करतो. धन्यवाद.
साहेब, तुमचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप म्हणजे महाराष्ट्रातून कोणाचे फोन येतात, कोणी प्रत्यक्ष भेटतात, एवढी आपुलकी, एवढा जिव्हाळा आपल्याबद्दल काय सांगाल?
मला काही त्याचं सांगता येणार नाही, परंतु लोकांचा खरोखर मी ऋणी आहे. मुंबईहून फोन आले, नागपूरहून फोन आले, कोल्हापूरहून फोन आले, नांदेडहून फोन आले, यवतमाळहून फोन आले, नगरहून फोन आले, अहिल्यानगरहून, तर संभाजीनगरहून फोन आले. म्हणजे मी त्यामुळे खरंच भारावून गेलो खूप. मला कृतार्थ वाटते.
ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आनंदरावजी जगतकर साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि माणसाच्या आयुष्यामध्ये काही स्वप्न असतात, त्यापैकी एक जगतकर साहेबाचं एक स्वप्न राहिले आमदार होण्याचं, ते त्यांचं पूर्ण हो हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो.
ॲडव्होकेट जगतकरजी साहेब, आमचे तालुका अध्यक्ष साहेबांनी आमदार व्हावं हे त्यांच्या बाबतीतलं स्वप्न पाहिलं. हे तुम्हीच नाही तर सबंध पूर्ण मतदारसंघातल्या, बीड जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या माणसांनी जगतकर साहेब हे आमदार व्हावेत असं स्वप्न पाहिलं आहे. खरंच जगतकर साहेब जर आमदार झाले असते तर निश्चितच जे सामान्य माणसाचं जे काही प्रतिबिंब आहे ते जगतकर साहेबांच्या माध्यमातून ते निश्चितच पूर्ण होऊ शकलं असतं.
अरे MP बी होऊ शकते असं काही नाही.
अमरभैयांनी जे काही आमदार होण्याचं स्वप्न पाहिले, निश्चितच जगतकर साहेबांना आमदारच काय, परंतु काँग्रेसला जर उद्याच्याला महाराष्ट्रात आणि देशामध्ये नवसंजीवनी द्यायची असेल तर निश्चित जगतकर साहेबांना राज्यसभेवर जर संजीवनी दिली तर महाराष्ट्रामध्ये निश्चित काँग्रेसचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतंय. म्हणून या निमित्तानं जगतकर साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं लक्ष लक्ष शुभेच्छा.
आज जगतकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. तर त्यासाठी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक अमर भैया देशमुख, अंकुशरावजी ढोबळे साहेब, जगतकर साहेब, आम्ही सगळे त्यांच्या वाढदिवसासाठी एकत्र जमलेलो आहोत. तर साहेबांचा आज माझी पहिल्यांदा सकाळी ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस ते ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यांना एकत्र घेऊन ते इव्हेंट त्यांचा सगळे ज्येष्ठ नागरिक साजरा करत होते. आणि त्यानंतर त्यांचं परत उलगडल्या गेलं की त्यांनी कोरोना काळामध्ये लोकांना मदत केली आहे, हे केलेलं आहे, अन्नधान्य पुरवलेलं आहे, मदतीचा हात त्यांनी दिलेला आहे. तर त्याबद्दल आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटामार्फत जगतकर साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
आदरणीय जगतकर सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मी परळी तालुक्यामधील चांदापूर गावचा ग्रामपंचायत सदस्य आहे. सरांच्या संपर्कामध्ये आमच्या गावाच्या शेजारी बौद्ध विहार प्रतिष्ठान विहाराचं काम अत्यंत उत्तम आणि योग्य आहे. त्यामध्ये सरांसोबत मी थोडासा संपर्कात आलो. त्यानंतर सरांच्या मी खूप जवळ गेलो आणि एवढं तुम्ही कधीतरी भविष्यामध्ये येऊन पहा, विहारावरती सरांचं एवढं मोठं चांगलं काम आहे की त्या कामाला कोणी जरी आला तरी तिथून बाहेर निघण्याचं मन होणार नाही. सरांच्या त्या असं उत्तम आणि माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला घडवण्याचं काम सरांनी केलेलं आहे आणि सरांना कोटी कोटी शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो.